पावसाळ्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर होणारे अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलीस अलर्ट मोडवर. पावसाळ्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर होणारे अपघात रोखण्यासाठी आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी IRB, वाहतूक पोलीस आणि विविध कंपन्या यांची आढावा बैठक नुकतीच पार पडली. अपघात रोखण्यासाठी महामार्ग पोलीस अलर्ट मोडवर आले असून उपाययोजना करण्यासाठी सज्ज झाले आहे. ही बैठक IRBच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये खालापूर टोलनाका येथे पार पडली. बैठकीत मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघातांची मालिका सतत सुरूच असून बोरघाटात जास्त अपघात होत असतात. त्यातच आता पावसाळा सुरू होणार असल्याने अपघात रोखण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, पोलीस उपअधीक्षक घनश्याम पलंगे, पोलीस निरीक्षक पनवेल, रायगड विभाग प्रभारी अधिकारी बोरघाट, पळस्पे, वाकण आणि महाड, MMRDC, राष्ट्रीय रस्ते प्राधिकरण विभाग, IRB, सार्वजनिक बांधकाम विभाग, JM Mhatre infrastructure अशा विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी हजर होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.